समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील कातरखटाव आणि सिद्धेश्वर कुरोली या दोन गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सव सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. कातरखटाव येथे तालुक्यात वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा समाजभूषण समाजसेवक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. माजी समाज कल्याण सभापती शिवाजीराव सर्वगोड, ज्येष्ठ नेते दिलीप तुपे, जक्रांचे संस्थापक सत्यवान कमाने, राजेंद्र मोहिते, शिवसेनेचे संतोषभाऊ दुबळे, RPIचे अजित नलावडे, तानाजी शेठ बागल, धनंजय क्षीरसागर, सोमनाथ साठे, गणेश भोसले यांच्या हस्ते पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम झाला. कुरोलीचे युवा उद्योजक सचिन उर्फ नवनाथ भीमराव साठे, सुनील मिसाळ, मोहनराव अवघडे मांडवे, वीरू फाळके, डॉक्टर विनोद खाडे, नितीन राऊत, आकाश यादव, प्रमोद लोखंडे, चंद्रकांत अवघडे, सनी खरात, सोमनाथ आवळे, अनिल उमापे, संजय वायदंडे, विजय दुबळे, संदीप काळे, बाळासाहेब निकाळजे, सुनील खवळे, अनिल उमापे, जगन्नाथ उमापे, कुलदीप इंगळे, नितीन जगताप, बेगम मुल्ला, ज्योत्स्ना सरतापे, सलमा शेख, गौतमी मसने, पूजा तुपे, कांता तुपे, वंदना शिंदे आदींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी शिक्षक बँकेचे माजी उपाध्यक्ष महेंद्र अवघडे, प्राध्यापक धनराज आवळे यांची अण्णाभाऊंच्या जीवन चरित्रावर व्याख्याने झाली. भगवान मोरे आणि सहकाऱ्यांनी स्वागत केले. नाना जाधव येरळवाडीकर यांनी सूत्रसंचालन तर भाऊसाहेब मोरे यांनी आभार मानले. दरम्यान सिद्धेश्वर कुरोली येथे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सवानिमित्त दोस्ती मित्रमंडळ आणि मातंग समाज बांधवांच्या वतीने जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर युवक सहभागी झाले होते. सुशिक्षित बेरोजगार दूध संस्थेचे चेअरमन प्रतापराव देशमुख, माजी सरपंच राजेंद्र फडतरे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. त्यानंतर गुलालाचे उधळण करत डॉल्बीच्या तालावर संपूर्ण गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेस नेते रणजित भैया देशमुख आदींसह मान्यवरांनी भेट देऊन संयोजकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संभाजी साठे, सोमनाथ साठे, गणेश भोसले, भगवान मोरे, सुनील मिसाळ, सचिन साठे, वैभव साठे, सत्यवान साठे, शिवाजी साठे, पांडुरंग साठे, शशिकांत साठे, विशाल खंडागळे, सूरज साठे, केदार साठे, अक्षय साठे, तुषार साठे, ललित साठे, विकी साठे, संतोष साठे, आकाश गणेश, सागर साठे, संदीप देशमुख, केदार साठे, समीर साठे, अनिकेत साठे, अनिरुद्ध लावंगरे, संदीप फडतरे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
त्यांचा विचार आपल्याला घेऊन जायचा आहे. प्रचंड प्रमाणात मांगोड्याच आणि मारोड्या साधली होती. आज मला अभिमान आहे भगवान मोरे आणि त्यांचे सहकार्य. आज अण्णाभाऊंची जयंती प्राथमिक शाळेत होती, या बसवलं आणि दुसऱ्या दिवशी आल्यानंतर त्या मास्तरानं मारलं काही कारण नसताना, आणि तिथून अण्णाभाऊंची शाळा सुटली पासून मुंबईला चालत गेले आणि चालत गेल्यानंतर मुंबईच्या पाट्या बघून बघून शिकले. ते एका विद्यापीठासमोर ही मोठी क्रांती आहे.
अण्णाभाऊंची दखल रशियन सरकारने घेतली आणि म्हणून काल
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, कातरखटाव/सिद्धेश्वर कुरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.